समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मनसेला सोबत घेतल्याने काँग्रेसची कोंडी म्हणून स्वबळाचा नारा, याबद्दल किशोरी पेडणेकर यांनी कारण सांगितले, पाहूयात.
तर सगळ्या ह्याच्यात दिसतंय.
नाही, पण काही राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची कोंडी झाली, कारण तो वैचारिक वाद सुद्धा आहे आणि त्यामुळे काँग्रेस स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेते असं सुद्धा काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी वक्तव्य केलं होतं. हे अडचणीचं ठरतं आणि याचा फायदा जो आहे तो महायुतीला होईल महानगरपालिका निवडणुकीत असं वाटतं तुम्हाला?
आता ह्यांच्या नेत्यांनी बिहारचं एकंदर झालेलं ऱ्हास बघूनही त्यांना वाटत असेल अशा पद्धतीने जावं तर त्यांना कोणी थांबवू नाही शकत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.